एखादं असं 2-3 जागा असं झालंय, 30-35 हजार वायदी बी दिली तरी आपल्या बैला गाडी बांधा लागते. आणि जायला त्या बैला संग आपल्या बैलाला गाडी बांधा लागते.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाव व्हिडिओ नागोबाचं मैदान. मित्रांनो, 8 नंबरचा मानकरी आहे, परंतु गुलाला यायला किती कष्ट घ्यायला लागतो किंवा गुलाल व्हायला खूप कष्ट घ्यायला लागते मित्रांनो. इथं गट पास करणं, सेमी पास करणं म्हणजे लय लय मोठी गोष्ट आहे आणि सर्वसामान्यांना गुलाल महत्वाचा आहे.
हा.
काय आज कसा नियोजन झालं आणि किती दिवसांना गुलाल झाला?
आज नियोजन दुसऱ्याच बैला बरोबर होतं. रात्री 10 वाजता पायरा फुटल्यानंतर आबाला फोन केला ना, आबा म्हणलं मग गाडी आणू.
बरं, कोणा संग म्हणजे नियोजन होतं, पण ज्यावेळेस नियोजन गणलं म्हणजे त्यांनी नाही म्हणून सांगितलं त्यावेळेस काय वाटत होतं?
काय पायराच भेटत नव्हता. चेतन ड्रायव्हरला फोन केला, चेतन ड्रायव्हरने सांगितलं आबांना फोन करा मग पायरा होईल तुमचा. ती पायरा झाला, दुसऱ्या चिठ्ठी घेऊन येऊ पळालो.
बर, आणि गट किती किती गट मध्ये?
15व्या गटात गाडी पळाली, दुसऱ्या सेमीला गाडी पळाली.
सेमी 15वा गट आणि दुसरा सेमी.
दुसऱ्या सेमी कडून गाडी.
आणि बैलाची थोडी माहिती सांगा.
बैल हा मुंबईचा आहे, संभाजीनगरचा, तिकडे पळतो बैल, मुंबईमध्ये पळतो आणि आपल्याकडे आल्यानंतर पहिलाच गुलाला येऊ. बैला जवळपास 30-35 गट पास आहे इथं.
इथं आल्यावर इथं आलेलं किती दिवस झालं?
हा, आल्याला जवळपास 2-2.5 महिने झालं.
2-2.5 महिने.
हा, गटच एखादं असं 2-3 जागा असं झालंय, 30-35 हजार वायदी बी दिली तरी आपल्या बैला गाडी बांधा लागते.
2-2.5 महिन्यात नुसतं गटच पास.
आणि जायला त्या बैला संग आपल्या बैलाला गाडी बांधा लागते.
बर बर, कुठल्या खांदी पळते?
हा, गाडी मला बैलच पळत नाही. बैल दोन्ही खांद्याने पळतो, पण डाव्या खांद्यात जास्त स्पीड आहे बैलाला.
जास्त खांदा पब्लिक पळते.
हा, पब्लिकनं.
बरं, बैल त्या मालकाचं नाव काय बैलाचं?
बैलाच्या मालकाचं नाव
तर मित्रांनो इकडे विचारूया काय बैला म्हणजे मुंबईचा मालक आहे का बैलाचा?
हा, मुंबई मुंबई.
काय नाव आहे बैलाचं?
गणेश ठोंबरे.
गणेश ठोंबरे.
हा.
त्यांनी आता बिनजोड चालू झाले असतील तिकडे नाही,
हो, तिकडे आता पुसेगाव झाल्यावर झालं बैल तिकडे एक मैदान पुसेगाव झालं, अजून एक मैदान होईल आणि तिकडे डायरेक्ट मुंबईला जाणार बैल.
म्हणजे 2.5 महिन्यात पहिला गुलाल आहे तुमचा.
हो, पहिला पहिला.
म्हणजे एक मित्रांनो मुंबईतनं बैल आल्यापासून ह्यांचं भरपूर कारण संघर्ष, कारण एक तरी आपल्या म्हणजे आपल्या घरी गुलाल व्हावा अशी इच्छा होती आणि बैल एवढा पोहतोय गुलाल होत नव्हता. अडचणी भरपूर. अडचणी काय येत होत्या?
अडचणी म्हणजे गाडी बस पळायची सगळ्या बैल व्हायचं, पण कुठं ना कुठं काय ना काय गाडी आडवी तरी यायची, कुठं शेजारचा बैल शिमेला तर कमी पळायचा, बस काय ना काय अडचणी अशा यायच्याच. कुठं कडन तर यायची, इकडचा बैल पळत तर नव्हता, मग हे डावीन असला हे पळायचा, उजवीचा बैल असला इकडं ते पळतच नव्हता, असा प्रॉब्लेम येत होता. तर आज असं झालं की रात्री मी एक दुपारपासून फोन करतो पैरेकरीला, पैरेकरी काय फोन उचला ना. रात्री मेसेज केल्यावर पैरेकरी म्हणला की बैलच आला नाही असं तसं यांनी कारण सांगितलं. मग चालतंय म्हणलं, असू द्या म्हणलं. मग मग चेतनला फोन केला, चेतन म्हणला की आबांना फोन करून बघ, आबांनी बैल असला मोकळा तर पळत तुझी गाडी चांगली. आबांना फोन केला की आबांनी एका शब्द आपल्याला बैल दिला.
हा बघ आता इथं आहेत का ते?
आबा आपलं निरावागतचा आबा नाही येत नाही.
आता त्यांचा बैल कोण घेऊन आलाय?
त्यांचा तात्या ते गेला बैल.
हा बघितलं.
बैल गेला मित्रांनो, त्याची पण घेतली असती मुलाखत. काय हो म्हणजे गुलाल काय महत्वाचं आज तुम्हाला वाटतं 10,000 शेवटचं बक्षीस असेल.
समाधान झालं आज पण देवादारात.
देवा.
हा शेवट
हिंदी श्री कांताबा ड्रायव्हर.
म्हणजे कसं होतं, आबादले भरपूर, पण आज कसं झालं, देवादारात समाधान झालं.
समाधान महत्वाचे, समाधान झालं मित्रांनो.
हा.
आणि मला वाटतंय काय पुसेगावचं नियोजन केलंय का करायचंय?
नाही, नियोजन केलंय.
पुसेगावचं नियोजन झालंय.
हा.
ती गंडन म्हणजे बरं परत आताच नियोजन लावून ठेवा.
हा. नाही, ती का नाही घडत. हा हा.
तर मित्रांनो, कसं होतं, शेवटच्या क्षणी गांडल्यानंतर लय अडचणी येते त्या. आणि आता आपण पण पोहतोय मित्रांनो, गट काढून गट काढल्यानंतर जे खुशी असते, सेमी काढल्या गट काढणारा वाटतं की सेमी काढावं, सेमी काढणाराला वाटतं गट काढा काय ते फायनल फायनल राहावं, म्हणजे एक नंबर करावा. तसं म्हणजे प्रत्येकाला आशाही वाढत जाते. पण माझं एक मत आहे की फक्त गुलालात राहिलं बास, सगळ्यात महत्वाची
आपल्याला इच्छाच नव्हती किती नंबर व्हायचा, फक्त आपल्याला गुलाल पडायची आशा होती.
बरं, आज काय अडचण आली मग आता फायनल काय अडचण आली?
फायनल नाही, बैलाला आपल्या तिसरा पेरा पहिला पळालाय. बैलाला आल्यापासून तिसरा पेळा नव्हताच बैलाला, दोन फेरच पळायचा बैल. गट सेमी फायनल बैल जात नव्हता.
दोन. बर.
सीमेला मार खायचा.
आणि जायला त्या बैला संग फुल गाडी बांधायची. भरपूर जणांसंग पळाला बैल.
किती नंबर तास पळाला?
आज 7 नंबर तासा पळाला फायनलला.
फायनल 7 नंबर का? आणि सेमीला किती?
2 नंबर तास मधनच गाडी बाहेर गेली 1 नंबर तासाची. लकी आबाचा लकी कडन पळाला.
कडनी पण बैल गाडी लावली. आणि किती वेळ सेमीत पळाला?
हा. दुसऱ्या सीमित.
दुसऱ्या. आणि गटात?
15व्या गटात 5 नंबर तास होतो.
खूप छान पळाला गाडी बैल मित्रांनो. ह्या साईडला थोडं थोडं या हळूच बस सोडा तुम्ही बैल दाखवू थोडं. बैल मित्रांनो मारतोय लय. मुंबईची बैल पब्लिकची ठाम आणि खूप छान पळाला.
संभाजीनगरला पळतो घोड्यात बैल, घोड्यातला बैल आहे.
आणि घोड्यातला बैल आहे, खूप छान पळाला मित्रांनो बैल. बघा बैलाचे काय सांगताल ठेवणीबद्दल, काय सांगताल बैल?
हे ना काय बैला तिकडे जवळपास 250 बिनजोड आहे त्या बैलाच्या, एकही बिनजोडला मार खाला नाही.
बर.
आणि समजा टॉपच्या गाड्या बैलांना मारले ते 3 फेऱ्यातली बैल तिकडे बिनजोडला गेलेली ती सगळी मारली ती बैलांना.
बर, तर धन्यवाद मित्रांनो, चला.
हा.